राम राम मंडळी, आता का नाही मी नागपूर जिल्ह्यात आहे. नागपूर जिल्हा आपल्या मुख्यमंत्री साहेबांचा जिल्हा आणि नितीन गडकरी साहेबांचा बी हीच जिल्हा आहे बरं का. आणि या जिल्ह्यातले शेतकरी आहे का नाही सध्या इथं माझ्यासोबत आहे ते. आणि या शेतकऱ्यांनी का नाही इथं तुरीचे आणि वांग्याची रोपं बी आणले ते. बरं, ही नेमक्या आणण्यामागचं कारण काय हे मला कळलं नाही अजून. त्यांनी इथं आणून ठेवले ते. बरं का बरं साहेब हे असं का आणून ठेवलं?
सर, या तुरीचा प्रादुर्भाव असा आहे सर, याला का नाही प्रदूषणामुळे आणि याला खूप म्हणजे जे फळ याचं शेंगा खूप लागायच्या, त्या शेंगा लागण्याने उ- उगवण्याचा प्रकार आज ने- नेमकं झालेला आहे आपल्याकडे. त्याच्यामुळे प्रदूषण हे खूप मेन कारण आहे सर.
कसलं प्रदूषण?
हे इथं दोन तीन पॉवर, इथे एक पॉवर प्लांट आहे, अल्ट्राटेक सिमेंट प्लांट आहे आणि त्यांच्यामुळे काय आलं, त्याचे जे धूळ ते रात्रीला प्रोडक्शन करतात आणि शेतकरी रात्रीला घरी असते आणि गेल्यानंतर काय होते, ते सर्व प्रदूषण याच्यामुळे ते धूळ येऊ शनी ह्या शेंगा लागत नाही आणि लावलेलं उत्पादन खर्च निघत नाही आमचं. हो, याला कीड बी लागतात. तसंच हे वांग्याच्या सर, इथे एक अ, सूर्यलक्ष्मी कॉटन मिल आहे. त्या कॉटन मिलचं पाणी आणि अल्ट्राटेकचं पाणी नदीला सोडलं. आमच्या सांड नदी नावाची नदी आहे, त्या नदीचं पाणी आम्ही शेतीला घेतो. शेतीला घेत असल्यामुळे ते प्रदूषित पाणी त्या पिकाला ते हानिकारक झाडं उगवण्याचा प्रकार आहे. हे दोन वर्षा अगोदर माझ्याकडे दोन एकर शेती होती वांग्याची. संपूर्ण शेती म्हणजे उत्पादन द्यायच्या वेळेस पूर्ण नायनाट झाली आणि माझ्याकडे जवळपास दहा लाखाचं नुकसान झालेलं आहे.
इथं प्रदूषण वाढला बरोबर आहे, पण परिसरात ज्यावेळी अल्ट्राटेक सिमेंट कंपनी आली तेव्हा यांनी जमीन संपादित केली. यांनी खोटे बोलून जमीन संपादित केली. यांनी सिमेंट कंपनीचे नाव जमीन संपादित नाही केली.
आणि नोकरीसाठी ज्या कारखान्यात जातात त्यांना तिथून हाकलून लावतात, कारण हे लोक बिहारच्या लोकांना कमी पैशात आणून नोकरी देते आणि यांची पाठराखण कंपनीवाल्याची आणि त्यांच्या ठेकेदाराची इथले जे पुढारी आहेत, आमदार खासदार, हे त्यांची पाठराखण करते. आमच्या इकडे आत्महत्या होत नव्हत्या, पण या शंभर टक्के इरिगेशनच्या एरियाच्या मध्ये गेल्या सात आठ महिन्यात मोठ्या प्रमाणावर आत्महत्या झाली आणि सर्व आत्महत्या करणारे हे तीस पस्तीस चाळीस वर्षाचे युवक आहेत. का बरं हे नवयुवक आत्महत्या करतात? संशोधनाचा विषय आहे. पंजाबराव कृषी विद्यापीठची इथं दीडशे दोनशे एकर जागा आहे. संशोधन होऊन त्याचा काहीतरी शेतकऱ्यांना लाभ व्हायला पाहिजे होतं, पण मुख्यमंत्री नागपूर जिल्ह्याचे असून सुद्धा योजना योजना जे आहे त्याचा तरी आम्हाला काही उपयोग होऊ द्या ना.
शेतीला लागणारा ट्रॅक्टर आहे, काही अवजारे आहे, काही आपला पाल आहे, जे बी शेती लागणारे अवजारे आहे, डायरेक्ट ते अकाउंटले तुम्ही मार्केटमधून खरेदी करा, कोटेशन घ्या, डायरेक्ट तुम्हाला शंभर टक्के लाभ. तुम्ही या कोटेशनच्या आधारे तुम्हाला पन्नास टक्के सबसिडी तुम्ही लाभ घेऊ शकता. कसलेही भ्रष्टाचार न करता, कोणा कोणती लाचपूत न करता शंभर टक्के त्याच्यातून लाभ घेऊ शकतात.
मला दोन वर्षाच्या अगोदर सरकारच्या ट्रॅक मी ट्रॅक्टर खरेदी केला, त्याच्यामध्ये मला एक लाख रुपयाचे अनुदान सरकारतर्फे मिळाला आणि असा मलाच नाही तर माझ्या गावात पाच ते दहा शेतकरी आहे की त्यांना एक लाख रुपयाचे अनुदान मिळालेलं आहे.
मुख्यमंत्र्याच्या मतदारसंघात पाणी द्यासाठी शेतकऱ्याच्या हक्काचं पाणी तिकडं पडवलं. त्या धरणातलं पाणी हे शेतकऱ्याच्या हक्काचं आहे. ते पाणी शेतकऱ्याला न देताना ते पाणी नागपूर शहराला देऊन राहिले. लोकसभे गडकरी साहेबांच्या लोकसभा क्षेत्राला पाणी देऊन राहिले. मग शेतकऱ्यानं काय अपराध केलं?
तुम्ही मरा कास्तकार, आपल्या घरच्या काही पोरीले, बायकाले, लेकराले नोकरी करायला लावा, लेकिन आमच्या बरं झाला पाहिजे हा म्हणणं मंत्री लोकांचं आहे आणि कंपनीवाल्याचं म्हणणं आहे. आज मी सांगू राहिलो दहा एकराच्या कास्तकार, आज मी आपला स्वतःच्या जीवन नाही जिंकू शकू राहिलो दहा एकरात.
शेतकऱ्यासाठी शेती करण्यालायक काही राहिलेलं नाही आहे. जो कोणी आमच्या हक्काच्या पाणी तो दुसरीकडे जात आहे. शेतकरी तो आंदोलन करत आहे, आंदोलन करताना त्याला जेलमध्ये जावं लागत आहे, तेथे राहावं लागत आहे.
शेतकरी आता खाली चाललेला आहे आणि जवान सीमेवर मरत आहे आणि सर्व जे लीडर लोक आहे त्यांच्या सर्व बंगल्यावर बंगले, गाड्यावर गाड्या सर्व इथं होत आहे.
सर, हे शासनाची जे कर्जमाफी योजना सुरू केली, यामधील पन्नास ते साठ टक्के लोकांना कर्जमाफी रक्कम मिळाली. मी एक शेतकरी आहे, माझ्या वडिलाकडे शेती आहे, त्यांनी पुन्हा दीड लाख रुपये हप्ता पुन्हा एकावड मिळाला.
मला सुद्धा त्याचा लाभ मिळालेला आहे. माझ्या वडिलाला सुद्धा, माझ्या वडिलाच्या नावावर शेती आहे, त्यांना सुद्धा लाभ मिळालेला आहे.
कर्जमाफीचा लाभ कुणाला मिळाला?
मला नाही मिळाला साहेब, पण
मला पण नाही मिळाला साहेब. आम्हाला पण नाही मिळाला, कारण
मलाही नाही मिळाला साहेब. मी रेग्युलर कास्तकार आहे. पंचवीस टक्के रक्कम जी शासनाकडून मिळायची होती ती मला मिळाली नाही.
भारत सरकारने कर्जाची घोषणा केली शेतकऱ्यांकरिता, पण सरकारने त्याच्यामध्ये अटी नियम इतके लावले की शेतकऱ्यांना कॅम्प्युटर ऑनलाईनद्वारे फॉर्म भरावं लागलं आणि त्यांना एक एक हप्ता तो एक फॉर्म भरा भरण्याकरता त्यांना खूप खूप त्रास घ्यावा लागला.
गव्हर्नमेंटने का बरं सुरू केली ऑनलाईन? कारण याच्यामध्ये जे निव्वळ शेतकरी आहे, पाच एकर, दहा एकर, वीस एकर शेती करते, त्यांना खरोखर लाभ व्हायला पाहिजे कर्जमाफीचा. हा कर्जमाफीचे नाव याच्या अगोदर नाही का, हा ते मोठे उद्योगपती आहे, शहरात राहणारे लोक आहे, त्यांना शेती नाही, अशा लोकांना कर्जमाफी होत होती.
जो शेतकरी क कधी शिकलेला नाही, त्याला साधे साईन करता येत नाही, तो ऑनलाईन फॉर्म कसं भरेल? आणि कित्येक लोकांनी ते ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी दहा दहा पंधरा पंधरा दिवस चकरा काढलेले आहे.
तुमच्या घरी सगळे येतेले आता राजकीय मंडळी मतं मागायला, बरं ज्यावेळी राजकीय मंडळी येतील तेव्हा त्यांना त्या काय म्हणणार तुम्ही?
नाही, त्यांना आतापर्यंत डोक्यावर बसवलं आहे. आता आम्ही कुठं पाठवायचं ते लोक ठरवणार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना जागा दाखवतील आमचे शेतकरी.
जो आमच्या हक्काच्या पाणी जो आम्हाला मिळवून देईल, आमचे शेती, आमचे जे बळीराजा आहे तो जिथे खुश तेथे आम्ही त्या सरकारला पाठिंबा देऊ.
या सरकारने काय केलं, नीरव मोदीचे कर्ज माफ केलं, माल्याचे कर्ज माफ केलं आणि कास्तकारांना आशेवर ठेवलं. या कारणानं जो स्वामीनाथन आयोगाचं जे आहे ज्याच्यामध्ये कास्तकार समाधानी राहतील तो चेहरा आम्हाला आश्वासन.
जी स्वामीनाथन आयोग लागू करेल त्याच्या मागे शेतकरी उभा राहील अशा स्वरूपाच्या भावना आहे का नाही या गावात व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळतात. बरं मंडळी, आता ही कॉमन मॅन का नाही तुमच्या भेटीला यायला लागलाय, कारण सामान्य माणसाची मतं, प्रश्न, अडी अडचणी जाणून घेतल्याच पाहिजे का नाही. बरं मंडळी, आता पुढचा टप्पा तुमच्याच गावातला, आलोच तुमच्या गावात आहे का नाही, आलोच बघा.